बीड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांच्या नावानं उर्दू भाषेत छापलेले पॉम्पलेट पत्रक वाटप करून मतदारांची दिशाभूल करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणात पेठ बीड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान या प्रकरणातील एक सीसीटीव्ही फुटेज समोर आला असून त्यामध्ये एक युवक पत्रक घरामध्ये टाकताना दिसून येतोय. बीड शहरातील पेठ बीड हद्दीतील गांधीनगर भागात मुस्लिम बहुल परिसरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांना बहुमतांनी यशस्वी करा, ज्यामध्ये उर्दू भाषेत संदीप क्षीरसागर को किमती वोट से कामयाब करो असं लिहिलेलं पत्रक अज्ञात व्यक्तीनं घराघरामध्ये वाटप केलंय. त्या पत्रकाच्या मध्यभागी संदीप क्षीरसागर यांच्या फोटोसह ट्रॅम्पेट या चिन्हाचा वापर केलाय. संदीप क्षीरसागर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असून त्यांचं चिन्ह ट्रॅम्पेट नसतानाही अज्ञात व्यक्तीनं ते चिन्ह दाखवून अपप्रचार करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सदरील प्रकार निवडणूक विभागातील एफ एस टी पथकाच्या निदर्शनास येताच पथकातील अमोल सुभाष शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पॉम्पलेट वाटप करून मतदारांची दिशाभूल करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात पेठ बीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. बीड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचा उमेदवार संदीप क्षीरसागर यांच्या समर्थकांनी सदरील अपप्रचार करून मतदारांची दिशाभूल करणाऱ्या व्यक्तीचा आणि प्रवृत्तीचा निषेध केलाय. मतदारांनी अशा अपप्रचाराला बळी पडू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.